नमस्कार, मी उज्ज्वला. नेहमी नेहमी तोच तो नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल किंवा पिठाचा वगैरे ढोकळा करायचा नसेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठीच, कारण मी आज अगदी झटपट असा तांदूळाच्या पिठापासून मऊ जाळीदार मस्त लुसलुशीत असा ढोकळा केलेला आहे. आता तांदूळाचे पीठ नसेल तर काय करायचे हे मी रेसिपी सांगितलेच आहे. चवीला अतिशय सुंदर होतो हा ढोकळा आणि झटपटही होतो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पीठ तयार करून घेऊ. एक बाऊल घेतले, त्यावर एक जाड चाळणी ठेवली आणि एक वाटी भरून मी हे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर तांदूळ स्वच्छ पुसून मिक्सरमधून काढून अशा जाड चाळणीने ते चाळून घ्या. त्यामध्ये त्याच वाटीने मी जवळपास अर्धी वाटी हा बारीक रवा घेतला. अगदी बारीक 0 पॉईंटचा रवा आहे. जाड असेल तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या. आता तुम्हाला जास्त तांदूळाचे पीठ वापरायचे नसेल तर निम्म निम्मही दोन्ही घेऊ शकता. चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता हे एकत्र करून चाळून घ्यायचं आणि जाड चाळणीने चाळायचं, बारीक चाळणीने नाही चाळत बसायचं. हे बघा, छान असं हे चाळून घेतलेलं आहे. आता एकत्रही झालेलं आहे चाळत असतानाच. आता ज्या वाटीने तांदूळाचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने एका वाटीला कमी, जवळपास अर्धी वाटीपेक्षा किंचित थोडंसं शिल्लक हे दही घेतलं. आता दही अतिशय आंबट असेल तर फक्त अर्धी वाटी घ्या, ताक घेत असाल तर एक वाटी घ्या, कारण आपण हे झटपट ढोकळा करत आहोत म्हणून या गोष्टीची आवश्यकता आहे. त्यात आता थोडं थोडं पाणी टाकून याचं छान असं बॅटर तयार करून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त असे बॅटर झालेले आहे. जास्त घट्टही केलेलं नाही आणि जास्त पतलंही केलेलं नाही आहे. आणि पहिले एक वाटी पाणी पूर्ण लागलं, नंतर जे दुसरी वाटी घेतलं होतं त्यातलं पाव वाटी लागलं, म्हणजे अर्धी वाटी दही आणि सव्वा वाटी पाणी लागलेलं आहे. आता रवा आणि तांदूळाचं पीठ कसं किंवा दही किती घट्ट पातळ त्यानुसार या पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. 1-2 चमचे, 4-5 मिरच्या बारीक चिरून टाकून घेतल्या, साखर टाकली 1 चमचा, तेलाच्या कॅनीतील जी छोटीशी पळी आहे त्याने एक पळी तेल टाकून घेतलं. आता हे सर्व वस्तू पुन्हा एकत्र करायच्या. आता ही मिरचीऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स वगैरे टाकू शकता किंवा मिरची बारीक करूनही घेऊ शकता. सर्व छान असं एकत्र केलं. आता यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. रवा भिजण्यासाठी वेळ लागतो आणि तांदूळाचं पीठही थोडंसं भिजेल. आता यावरती मी झाकण ठेवून देते आणि जवळपास 5-6 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देते. तोपर्यंत पुढची तयारी करते. कढईमध्ये पाणी उकळायला ठेवून दिलेलं आहे आणि ज्या ताटात ढोकळा करायचा आहे त्यामध्ये थोडंसं तेल टाकून तेलाने छान असं ग्रीस करून घेते, म्हणजे ढोकळा पटकन निघून येतो. कढईतल्या पाण्याला उकळी आली की जे बॅटर आपण भिजण्यासाठी ठेवलेलं होतं ते बघून घेऊ. आता बघा, किंचित घट्ट झालेलं आहे. पहिले थोडंसं पतलं होतं, रव्याने आणि तांदळाच्या पिठाने यातलं थोडंसं पाणी शोषून घेतलं. एकदम मस्त बॅटर तयार आहे.
आता यामध्ये खाण्याचा सोडा टाकून द्यायचा. कढईतल्या पाण्याला उकळी आल्यानंतर अशा सोडा वगैरे टाकून घ्यायचा. आणि पोहे खाण्याचा जो छोटा चमचा आहे तो फक्त अर्धा चमचा घेतला मी. आता तुम्ही इनोही टाकू शकता, एक सपाट चमचा इनो टाकून घेऊ शकता यामध्ये. आता हा सोडा ॲक्टिवेट व्हावा म्हणून पाव अगदी छोटासा लिंबाची फोड जी पाव फोड म्हणू आपण त्याला, ती घेतली, ती लिंबू यात पिळून घेते. म्हणजे सोडा जो आहे तो छान असा ॲक्टिवेट होऊन येतो. एक चमचा पाणी टाकून दिले. आता एकाच दिशेने बॅटर फिरवून घेते. मस्त असे हलकं होतं, याला जाळी पडते. अशाच बॅटरपासून मी इडली दाखवलेली आहे थोडीशी वेगळ्या फरकाने. ही इडली खूप छान आणि मस्त मऊ लुसलुशीत होते. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता हे एका ताटामध्ये ओतून घेते आणि जास्त पतला नाही करायचा हा ढोकळा किंवा जास्त अति जाडही नाही करायचा, असं थोडंसं अंदाजाने ताट घ्यायचं. यावर थोडंसं लाल तिखट मी टाकून देते. तुम्ही मिरीपूड टाकू शकता, जिरेपूड टाकू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर चिली फ्लेक्सही टाकू शकता. आता हे ताट जे कढईत पाणी उकळलेलं आहे त्यामध्ये ठेवून देते आणि बरोबर मध्ये बसणारं ताट घ्यायचं म्हणजे ढोकळा छान असा फुगून येतो. आता मीडियमपेक्षा थोडासा शिल्लकचा गॅस ठेवते, यावर झाकण ठेवून देते आणि जवळपास 12 ते 13 मिनिटं वाफवून घेते. जवळपास 13 मिनिटं झाले, ढोकळा वाफवायला ठेवलेला होता. मी मीडियमपेक्षा थोडासा शिल्लकचा गॅस केला होता, फुल गॅस नव्हता केलेला. हे बघा छान तर दिसतोय, पण झालेला आहे की नाही हे पाहण्यासाठी त्यामध्ये चाकू घालून बघायचा. चाकू क्लीन निघाला, हे बघा क्लीन निघालेला आहे म्हणजे समजून घ्यायचे की झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि हा ढोकळा खाली घेऊन घेते. एकदम मस्त लागतो हा चवीला. तुम्ही एक वेळा नक्की करून बघा, अशा पद्धतीने तुम्हाला नक्कीच आवडेल. आता थंड होऊ दे थोडासा. थंड झाला, अतिशय थंडही नाही होऊ द्यायचा, हातात ताट धरण्याजोगा थंड झाला की कडा मोकळा करायचा आणि हव्या त्या आकारात कट करून घ्यायचा. आता मी या ठिकाणी चौकोनी पीस करत आहे, तुम्ही पिझ्झासारखाही कट करू शकता किंवा डायमंड शेपमध्येही करू शकता. आता एक छोटंसं बाजूचा जो पीस आहे तो काढून दाखवते. अगदी मऊ लुसलुसीत झालेला आहे, छान अशी जाळीही पडलेली आहे, खूप मस्त होतो आणि त्यात जी हिरवी मिरची टाकलेली आहे त्याची चवही मस्त येते. आता बाजूचाही काढून दाखवते आणि झटपट होतो. विशेष म्हणजे चवीला नेहमी नेहमी तेच ते ढोकळे खाऊन किंवा पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर एक वेळा नक्की अशा पद्धतीने करून बघा, खूप छान आणि मस्त होतो. अगदी मस्त अशी जाळी पडलेली आहे, खूप छान आणि मस्त होता हा ढोकळा. नेहमी नेहमी तेच ते नाश्त्याचे प्रकार खाऊन कंटाळा आला असेल, काहीतरी वेगळं खायचं असेल तर नक्की अशा पद्धतीने ढोकळा करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बॅक साईडने छान अशी जाळी पडलेली आहे. आता तसाही खाल्ला तरीही छान लागतो किंवा एखादी चटणी, आता मी चिंच गुळाची चटणी केलेली, याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, किंवा हिरवी मिरची पुदिन्याची चटणी करू शकता. खूप छान आणि मस्त लागतो हा ढोकळा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हो, एक वेळा नक्की करा, तुमच्या घरातील सर्वांना नक्की आवडेल याची मी खात्री देते.